सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना महत्त्वाचा विषय म्हणजे आज सकाळपासून 3 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पब्लिश केलेले आहेत की ज्याच्यामध्ये जे काही एक नवीन संधी किंवा शेवटची संधी, शेवटची मुभा म्हणून CP Mumbai महिलांना आणि पुरुषांना जे शेवटची संधी दिलेली आहे त्याचं पूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये पूर्ण JRचं विश्लेषण आपण केलेलं आहोत. त्याच पद्धतीनं दुसरी गोष्ट म्हणजे जे काही महिला बॅट्समन 9 आणि 10 ऑगस्टचं जे वेळापत्रक आले त्यांचं हॉल तिकीट कधी येणार ह्याचे सुद्धा विश्लेषण केलेलं आहे. त्याच पद्धतीनं CP Mumbai constable बॉईजचं वेळापत्रक कधी येईल आणि त्याचबरोबर हॉल तिकीट कधी येणार ह्याची सर्व दिनांक सकट पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. ती जर तुम्ही बघायला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी 2 आयकॉन येतील, त्याच्यावरती टच करून तुम्ही ती इन्फॉर्मेशन सगळीच्या सगळी बघून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे आपण पूर्ण दिवसाचं विश्लेषण किंवा कालच्या दिवसामध्ये दिवसभरात ज्या काही लिस्ट लागल्या असतील, मेडिकल असेल, ग्राउंड असेल किंवा लेखी असेल, सगळी इन्फॉर्मेशन आपण घेत असतो आणि ती विश्लेषण पूर्णपणे दुसऱ्या दिवसामध्ये करत असतो. आज पण आपण त्याच पद्धतीने करणार आहोत. जवळजवळ एकंदरीत मुंबई शहर आणि त्यासोबत जे बाकी जिल्हे जवळजवळ 20 जिल्हे आहेत आणि 40+ अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता पूर्णपणे करणार आहोत. सो अशाच माहितीसाठी तुम्हाला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच authentic information day by day तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये भेटत राहतील. समजलं? सो पहिला बघा चॅनल सबस्क्राईब केले का, नसेल तर पटकन करून घ्या आणि इथून पुढे जे काही गोष्टी अगदी फ्रीमध्ये मिळतात त्या लवकर लवकर मिळण्यासाठी लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. सो काल दिवसभरात, काल 5 ऑगस्ट होतं आणि आज 6 ऑगस्ट आहे. काल दिवसभरात मुंबई पोलीस चालक, कॉन्स्टेबल फिमेल सॉरी मेल आणि त्याचबरोबर जे काही शिपाई महिला आहेत त्यांचं 17,000 मुलींचं मुलांचं ग्राउंड काल दिवसभरात हे पूर्ण झालेलं आहे. जरी ग्राउंड पूर्ण झाले असेल तरीसुद्धा सांगतोय की पूर्णपणे स्पीडमध्ये काम चालू आहे. टास्क विषय वेगळ्या पद्धतीने आहे. मला जी इन्फॉर्मेशन भेटली ती सांगतो तुम्हाला. ऑगस्टच्या एंडच्या ऑगस्टच्या आतमध्ये सगळीच पोलीस भरती पूर्ण करायची आहे असा टास्क आहे ऑगस्टच्या एंडपर्यंत. त्यात त्यात एक आठवडा गेला तरी चालेल पुढं, म्हणजे सप्टेंबरचा एक आठवडा, पण 10 सप्टेंबरच्या आतमध्ये लेखी परीक्षा घ्यायचं आहे असं पूर्ण जिल्ह्याचा विषय एकंदरीत सुरू आहे. महाराष्ट्रातली जी पोलीस भरती आहे त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगितलेली आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. काल दिवसभरात 5 ऑगस्ट होता, तर 5 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6-7 पर्यंत जी काही पोलीस भरती चालली त्याच्यामध्ये जवळजवळ 17,000 मुलं मुली मिळून 17,000 मुलांचं काल दिवसभरात ग्राउंड मुंबई पोलीसचं पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीने आज सकाळपासून सकाळी 5 वाजल्यापासून मुलांचं आणि मुलींचं ग्राउंडसुद्धा CP मुंबईचं सुरू झालेलं आहे. ज्याच्यामध्ये आज दिवसभरामध्ये सुद्धा 17 ते 18,000 मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आज सकाळी 5 वाजल्यापासून मुलांचे हाईट अँड चेस्ट मेजरमेंट, त्याच पद्धतीने हॉल तिकीट चेक आणि दुसरी गोष्ट तुम्ही आणलेली ID proof ती सुद्धा चेकिंग करून सकाळपासून फिजिकल सुरू झालेलं आहे. त्याच पद्धतीने मुलींचं सुद्धा हाईट चेकिंग झालेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांचं हॉल तिकीट आणि ID check करून त्यांचं सुद्धा फिजिकल जे आहे शारीरिक क्षमता चाचणी ती सुद्धा सुरू झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. ही झाली पोलीस भरतीबद्दल योग्य ती सगळी इन्फॉर्मेशन. ओके, आता आपण बघूया इतर जिल्ह्यातील जे काही घटक आहेत त्यांचे सुद्धा अपडेट आपण आता घेणार आहोत. सो पहिला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की वेगवेगळे 20 जिल्हे आहेत, वेगवेगळे गट आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे संवर्ग सुद्धा आहेत. त्यामुळे तुमच्याकडून एखादी इन्फॉर्मेशन तुमच्याकडे न पोहोचता त्या गोष्टीचा फटका तुम्हाला होऊ नये यासाठीच एक सिरीज आपण चालू केली दररोज, की कालच्या दिवसभरातील घटना आणि आजच्या सकाळपर्यंत सगळे अपडेट तुमच्यापर्यंत प्रामाणिक पोच करायचं आहे. हे झाली मुंबईची. आता रायगड जिल्ह्याची एक अपडेट आहे. तर रायगड बॅट्समन मैदानी चाचणीचे गुणपत्रक जे आहे ते ऑफिशियल आउट झालेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा बघून घ्यायचे आहेत. दुसरी अपडेट आहे पुढच्या जिल्ह्याची, ती म्हणजे IRB 3 कोल्हापूरची लेखी परीक्षेचे जे मार्क आहेत, IRB 3 Kolhapur लेखी परीक्षेचे मार्क जे आहेत, मध्येच लेखी परीक्षा झाली होती, त्याचे मार्क लिस्ट ऑफिशियल आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्याची अपडेट आहे. त्या चंद्रपूर जिल्हा बॅट्समन पोलीस भरतीचे एकत्रित मार्क जे आहेत, ऑफिशियल एकत्रित मार्क जे आहेत ते ऑफिशियल आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्याची अपडेट आहे पुढची. तर चंद्रपूर जिल्हा पोलीस भरतीतील एकत्रित मार्क जे आहेत ते सुद्धा ऑफिशियल आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे आहेत. पुढचा घटक आहे गोंदिया पोलीस. तर गोंदिया पोलीस भरती उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी सुद्धा आउट झालेली आहे. ज्या ज्या मुलामुलींचं गोंदिया पोलीसपदी निवड झाली त्या त्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलकडून त्यांना अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पण एक मात्र करा की सिलेक्शन झाला असेल तर 100% एक मेसेज करायला विसरू नका की सर माझ्या या घटकामध्ये ह्या संवर्गामध्ये माझं काय झालं, सिलेक्शन झालंय, असं तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा बिल्ला जिथं जिथं सिलेक्शन झालंय ते सगळं टाकायला विसरू नका. टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करायचा आहे आपल्याला. त्याच पद्धतीने अहिल्यानगरची अपडेट आहे पुढची. तर अहिल्यानगर चालक पोलीस भरती तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी आऊट झालेली आहे. अहिल्यानगर चालकची तात्पुरती निवड यादी आणि त्याचबरोबर प्रतीक्षा यादी सुद्धा आऊट झालेली आहे. त्यासुद्धा मुलांचं मुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर पुढचा घटक आहे अहिल्यानगरचा दुसरा घटक, दुसरे अपडेट अहिल्यानगर पोलीस भरती बॅट्समनचं सांगतोय, तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी सुद्धा आऊट झालेली आहे. सो त्या मुलांचं सुद्धा बॅट्समनपदी ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय त्या त्या सर्व मुलांचं मुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर त्याच पद्धतीनं ठाणे शहरची अपडेट आहे. तर ठाणे शहर पोलीस चालकच्या 3 अपडेट आहेत. ठाणे शहर पोलीस अपडेटच्या ज्या काही हे आहेत चालकच्या त्या 3 अपडेट आहेत, त्या अशा पद्धतीने असतील. दिनांक 7, 8, 9 ऑगस्ट, दिनांक 7 ऑगस्ट, 8 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टची जी काही वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी आहे त्याची दिनांक आऊट झालेली आहेत. 7 ऑगस्ट, 8 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टला या 3 दिवसांमध्ये त्याची कौशल्य चाचणी होणार आहे. त्याची सुद्धा ऑफिशियल GR आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांची ज्यांची ज्यांची निवड झाली त्यांची सुद्धा वेळापत्रक पण आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानुसार तुम्हाला कौशल्य चाचणीसाठी ठाण्याच्या शहर चालकासाठी उपस्थित राहायचं आहे 7, 8 आणि 9 तारीख. तर पुढची अपडेट आहे अशा पद्धतीनं, तर सोलापूरची आहे. तर सोलापूर ग्रामीण पोलीस भरतीची जी हे आहे लेखी परीक्षा आहे ती उद्या होणार आहे. त्या त्या सर्व मुलांना शुभेच्छा असतील. आपल्या चॅनल करून लक्षात ठेवा, तुम्ही अभ्यास करत असाल तर आत्मविश्वासाने सामोरं जावा. 80-85 मार्क घेतल्याशिवाय बाहेर पडू नका आणि मार्कांची लिस्ट लागली तर आम्हाला विसरू नका आणि एक मेसेज करा की सर मला एवढे एवढे मार्क पडलेत. प्लस तुम्ही लेखी प्लस फिजिकलचं मार्क किती आहेत ते सांगायचं मला, तुमची कास्ट कोणती आणि त्या कास्टला किती जागा आहेत, मी तुम्हाला सांगणार फायनल सिलेक्शन होणार का नाही. 100% तेच ठरणार, दुसरं काही ठरणार नाही, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. तर पुढची अपडेट आहे सोलापूरचीच. तर सोलापूर ग्रामीण चालकची मगाशी सांगितली पोलीसची जी होती ती लेखी परीक्षा होती. तर सोलापूर ग्रामीण चालक पोलीस उमेदवारांसाठी सूचना आणि त्याची मार्कलिस्टसुद्धा ऑफिशियल प्रसिद्ध झालेले आहेत. सोलापूर ग्रामीण चालक पोलीस भरतीबद्दल जे काही उमेदवारांसाठी सूचनासुद्धा आलेली आहेत आणि त्याच पद्धतीनं मार्कलिस्टसुद्धा जी आहे ऑफिशियल ती सुद्धा आउट झालेली आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्याची जी मार्कलिस्ट आहे पोलीस शिपाईची ती सुद्धा आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही ऑफिशियल बघून घ्यायची आहे. तर पुढची अपडेट आहे अमरावती ग्रामीणची. तर अमरावती ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती 2022-23ची लेखी परीक्षेमध्ये प्राप्त गुणांची यादी आउट झालेली आहे. अमरावती ग्रामीणची चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये लेखी परीक्षेची जी काही प्राप्त गुणांची यादी आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यायची आहे. त्यानंतर मुंबई पोलीस चालक भरतीबद्दल जे काही विविध कारणांनी गैरहजर असलेल्या उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी दिलेली आहे. हे अगोदर सकाळी सांगितलेलं होतं आणि आता पण सांगतो रिपीटेड. काय रिपीटेड घेतोय, कारण की काही मुलांना माहीत पण नसतं की बाबा आपली यादी आलेली आहे, आपली कौशल्य चाचणी आहे, आपली लेखी आहे, आपलं फिजिकल आहे, काहीच माहीत नसतं. ते फक्त कोणतरी सांगेल, हॉल तिकीट येत नाही, आवेदन अर्ज चुकीत टाकत असतात. परवा एका मुलीला फटका बसलाय, रात्री 11 वाजता तिचं हॉल तिकीट आलेलं तिला कळाले, दुसऱ्या सकाळी 5 वाजता तिचं काय होतं, फिजिकल होतं. ते रात्री 11ला निघाली, दुसऱ्या दिवशी ती 5ला होती, ती 9ला पोहोचले. पोटात काय नाही काय नाही, भीतीनं 40 मार्कांचं ग्राउंड 18 मार्काचं पडलं. जेवण नाही काय नाही काय नाही, तसंच गेले डायरेक्टली. 40 मार्काचं ग्राउंड होतं, 18 मार्क पडलेत. आणि शेवटी मग रडत रडत मेसेज केलाय, सर खूप मोठी चुकी झाली आमची. म्हणून सांगतोय ही तडपड जी आहे हे वारंवार 2-4 गोष्टी मी वारंवार सांगतोय, त्याच्या पाठीमागे हाच हेतू आहे की तुम्हाला कोणत्याही पद्धतीने नुकसान होता कामा नये, तुम्ही फायनल वर्दीवर यायला पाहिजे बस. आपली कुठलीही याच्यामध्ये स्वार्थ, कोणताही स्वार्थ नाही, बस संपला विषय. ठीक आहे. सो मुंबई चालक भरतीबद्दल मी सकाळी पण सांगितलं नाही, आता पण सांगतोय. थोडक्यात मुलांची शेवटची संधी चालकची ही 10 ऑगस्टला आहे आणि मुलींची चालकची शेवटची संधी 14 ऑगस्टला आहे. तदनंतर कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला परत संधी दिली जाणार नाही. काही मुलांचे प्रश्न असे होते की सर माझ्या 10 तारखेला माझी लेखी परीक्षा आहे रायगडची, पण मला IBPSची सुद्धा कुठली तरी एक्झाम आहे, तर मग ह्याच्यावरती त्यांना विचार करायचा की बाबा तुला पोलीस भरतीला वर्दी पाहिजे काय, ते कुठं कुठं बँकिंग करत बसणार हे तुझ्यावरती आहे. तुला जर पोलीस भरती नको असेल तर तू इथनं लेखी परीक्षा देऊ नकोस, तू जा तिकडे IBPSला, काय फरक पडत नाही.
उगाच काहीतरी सांगत बसतायत. लेखी परीक्षा दे, IBPS सुद्धा दुसरी संधी देत नाही, लक्षात ठेव. IBPS एकच संधी देणार आहे. रायगडला लेखी चुकली म्हणजे लेखीला दुसरी संधी भेटणार नाही, लक्षात ठेवा. फक्त फिजिकलला हे पावसाळ्यात आहे म्हणून हे नाटकं चालू आहेत, नाहीतर हे असलं काय होत नसते, समजलं का? सो मुंबईची अपडेट तुम्हाला मी दिली. त्याच पद्धतीनं पुढची अपडेट आहे मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाई 7/8/2024 रोजी सकाळी न चुकता वैद्यकीय चाचणीसाठी उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. 7 म्हणजे उद्याचा आहे. उद्या ज्यांचं ज्यांचं फिजिकल आहे त्यांनी व्यवस्थित जावा. त्याच पद्धतीनं सेंट्रल डिफेन्सचे जवळजवळ 30+ पॉईंट जे आहेत मेडिकलचे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा कोणत्या पद्धतीनं पोलीस भरतीला पॉईंट असतात, कुठले स्ट्रिक्टली चेक करतात, कुठले चेक करत नाही, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, लक्षात ठेवायचं. सेंट्रल डिफेन्सला ऑफिशियल मुलं भरती करतोय, त्यामुळे त्याचा विषयच नाही, खूप मोठा एक्सपिरियन्स आहे. त्याच पद्धतीने स्टेटचा सुद्धा आहे, पण स्टेटचं मेडिकल हे इझी असतं as compare with central defence. जे काही हे असेल, भरती असेल, रिक्रुटमेंट, त्याच्या रिलेटेड जर त्यांचं कम्पॅरिझन केलं तर सेंट्रलचं हे स्ट्रिक्टली असतं. काही मुलं म्हणण्यापेक्षा जास्त मुलंसुद्धा आमची मेडिकलमधनं बाहेर पडलेली आहेत, पण त्याच्यावरती ट्रीटमेंट करून, उपचार करून मग त्यांना परत आम्ही त्यांच्या एमपर्यंत पोच केलेला आहे, लक्षात ठेवा, समजलं? सो जवळजवळ 30+ पॉईंट मेडिकलचे पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून मी करेन. तर पुणे ग्रामीणचे जे काही मार्क होते ग्राउंडचे कालचे, ते ऑफिशियल आउट झाले, त्यांनी सुद्धा ते बघून घ्यायचे आहेत. नंतर पुढचे अपडेट आहे सिंधुदुर्ग चालक लेखी परीक्षा. तर सिंधुदुर्ग चालक लेखी परीक्षेचे अंतिम मार्क लिस्ट आउट झालेले आहे. सिंधुदुर्ग चालकची अंतिम मार्क लिस्ट जी आहे ती आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायची आहे. पुढची अपडेट आहे परभणी जिल्हा. तर परभणी जिल्हा चालकची लेखी परीक्षेचे मार्क जे आहे ते ऑफिशियल आउट झालेले आहेत. परभणी जिल्हा चालकचे लेखी परीक्षेचे मार्क हे ऑफिशियल आउट झालेले आहेत. त्यानंतर SRPF जे आहेत त्याची SRPF गट क्रमांक 14 छत्रपती संभाजीनगरची जे काही अंतिम उत्तर तालिका आहे ती आलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायची आहे. पुढची अपडेट आहे धाराशिव जिल्हा. तर धाराशिव जिल्हा चालकची पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षेची सुधारित उत्तर तालिका जी आहे ती आउट झालेली आहे धाराशिव जिल्हा चालकची, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायची आहे. पुढची अपडेट आहे बुलढाणा जिल्हा. तर बुलढाणा जिल्हा पोलीसमध्ये ज्यांची ज्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ती सुद्धा आउट झालेली आहे. ज्या ज्या मुलांचं ज्या ज्या मुलींचं सिलेक्शन झाले त्या त्या मुला मुलींना आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तदनंतर लातूर जिल्ह्याची अपडेट आहे. तर लातूर जिल्हा पोलीस शिपाई बॅट्समन भरती जी काही गुणवत्तेनुसार प्रवर्ग यादी व तात्पुरती निवड यादी दोन्ही सुद्धा आउट केलेली आहेत. ज्या ज्या मुलांचं लातूर जिल्हा पोलीस शिपाई बॅट्समन पदी निवड झाले त्या त्या सर्व मुला मुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तदनंतर SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबईची सशस्त्र पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षेकरिता अंतिम पात्र उमेदवारांची यादी म्हणजे जे काही फायनल यादी आहे ती आउट झालेली आहे दिनांक 5 तारखेला, म्हणजे कालच ती आउट झालेली आहे. ती सुद्धा तुम्ही ऑफिशियल बघून घ्यायचं आहे. त्यानंतर SRPF गट क्रमांक 15 गोंदियाची 4/8/2024 रोजी लेखी परीक्षा झाली होती, त्याचीसुद्धा ऑफिशियल अँसर की हे आउट झालेली आहे, ते सुद्धा ऑफिशियल अँसर की तुम्ही बघून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने पुढची अपडेट आहे की SRPF 10ची सोलापूरची लेखी परीक्षेची उत्तर तालिका, SRPF गट क्रमांक 10 सोलापूर लेखी परीक्षेची उत्तर तालिका ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने IRB 3ची लेखी परीक्षेची उत्तर तालिका सुद्धा आउट झालेली आहे आणि त्याच्यावर पुढची स्टेप सुद्धा गेलेली आहे IRB 3 कोल्हापूरची, ती सुद्धा तुम्हाला मगाशी मी सांगितलेली आहे. त्यानंतर ठाणे शहर चालक कौशल्य चाचणी पात्र उमेदवारांची यादी सुद्धा लागलेली आहे. त्याच पद्धतीनं त्याच्या पुढची एक स्टेप गेली ती म्हणजे 7, 8, 9 तारखेला कौशल्य चाचणीची यादी लागलेली आहे, GR सुद्धा आलेला आहे. कौशल्य चाचणी तुमची दिनांक 7, 8, 9 तारखेला चालक या पदाची होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल जवळजवळ ह्या 20 जिल्ह्याचे अपडेट तुमच्यापर्यंत 40+ अपडेट या तुमच्यापर्यंत दिलेले आहेत प्रामाणिकपणे. सेम त्याच पद्धतीने ही गोष्ट सुरू राहणार आहे की काल दिवसभरातले सर्व अपडेट प्लस सकाळच्या आत्ताचे व्हिडिओ बनवूपर्यंत सगळे अपडेट तुमच्यापर्यंत प्रामाणिक पोस्ट करायचं काम आपला चॅनल करतोय. एक विनंती करतोय, ज्या ज्या मुलांचं महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये विविध गटामध्ये सिलेक्शन व्हायला लागले त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुमची निवड झाल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मेसेज करा मला की सर माझं सिलेक्शन झालं ह्या घटकामध्ये, या ह्या संवर्गामध्ये. तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलकडून शुभेच्छा देण्याचं काम आपण प्रामाणिकपणे करणार आहोत. सो ज्यांचं ज्यांची निवड होईल त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. त्या पद्धतीनं ज्यांची लेखी परीक्षा आहे, फिजिकल आहे आणि बाकी मेडिकल असेल त्यासुद्धा विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. महत्त्वाची शेवटच्या टप्प्यात आहोत, अजिबात आळसपणा करू नका. एक एक दिवस एक एक सेकंद लावा, एक एक मार्कांचा हिशोब इथं होत असतोय, एक एक मार्कांचा हिशोब इथं होत असतोय, लेखी असू दे किंवा फिजिकल असू दे, समजलं? सो खूप महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देतोय. ही जी सिरीज आहे ती अशाच पद्धतीने राहील. त्याच पद्धतीनं चालू घडामोडी पूर्ण महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचं अवघड आहे तो घटक, तो घटकावरती आपण डेली 15 ते 20 प्रश्न आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या, राज्य लेवलच्या आणि जिल्हा लेवलच्या दररोज 15 ते 20 प्रश्न हे तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे करतो असं लक्षात ठेवायचं. एकदम हार्ड लेवलचे घेतोय मुद्दामून की जेणेकरून तुम्हाला भविष्यात फायदा होईल. ओके, त्यातले 7-8 प्रश्न जरी आले तर तुम्हाला 7-8 मार्क माझ्याकडून भेटतील आणि तुमचं सिलेक्शन फायनलमध्ये निवड होण्याची शक्यता जोरात आहे. तर मग हे प्रश्न कुठे घेतोय आपण, तर टेलिग्रामवरती घेतोय. त्यासाठी काय करायचं, चॅनलला पहिला सबस्क्राईब केलं का बघा, नसेल तर करून घ्या. दुसरी गोष्ट, ह्या व्हिडिओवरती खालीच डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, मोवर नावाचं बटन आहे छोटंसं लहान, त्या मोवर नावाचं बटनावरती टच करा. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक म्हणून दिलेली आहे, ब्लू लाईन आहे, त्याच्यावर टच करून तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती ऑफिशियल यायचं आहे आणि जॉईन हे बटन दाबलं की तुम्ही टेलिग्रामवरती ऑफिशियल येऊन जाताय. ठीक आहे, तर शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.